नमस्कार मैत्रिणो, आपल्या घरात लक्ष्मीचा वास सदैव असावा. पैसा का टिकत नाही, कोणत्या दिशेला तिजोरी, देवघर किंवा लक्ष्मीचे पाय असावेत, हे सगळं तुम्हाला माहीत आहे का? तर तयार रहा, मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ तयार करत आहे, वास्तुशास्त्र आणि धनप्राप्तीसाठी उपाय. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घर, दुकान आणि ऑफिसमधील त्या छोट्या छोट्या वास्तुचुका की ज्यामुळे आपल्या घरात समृद्धी यायला अडचण होते आणि त्या नव्या सोप्या उपायाने आपल्या घरात आकर्षित कशी होईल, लक्ष्मी देवीची कृपा कशी सदैव राहील, यासाठी तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन चालू ठेवा, कारण पुढचे व्हिडिओ तुमच्या घरात सुख समृद्धी घेऊन येणार आहे. तर मग व्हिडिओ हे नक्की पहा, मित्रमैत्रिणीला सुद्धा शेअर करा. हे व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.